नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ मित्रांनो, आज लहानपणापासून आपण आपलं आयुष्य जगत असतो आणि लहानपणापासून आपल्याला बऱ्यापैकी अनुभव हे येत जातात. प्रत्येक गोष्टीतून आपण शिकत असतो का आपण ज्या भूतकाळात ज्या चुका केल्या त्या आपल्या इथून पुढे झाल्या नाही पाहिजे. हे प्रत्येकाच्या आयुष्यात एक टार्गेट राहतं. टार्गेट म्हणण्यापेक्षा एक समजदारी राहते माणसामध्ये की बाबा ज्या चुका मी करत आलो किंवा ज्या माझ्याकडून नकळत झालेल्या आहे त्या मी सुधारवल्या पाहिजे. आणि त्यात असे सर्वच जण नसतात, कारण जर सर्वच जण तसे असते तर आज समाजामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात चुकीची कामं म्हणा किंवा चुकीच्या गोष्टी घडल्या नसत्या. आणि प्रत्येकजण जर चुकीतून शिकत असता तर नक्कीच आपल्या घरामध्ये म्हणा किंवा आपल्या गावामध्ये, आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या देशामध्ये नक्कीच मोठा बदल झाला असता. तर मित्रांनो, अशाच या विषयावरती आपण बोलणार आहे. तर विषय हा आहे मित्रांनो की एक समजदारी आणि समजदारीतून तुम्ही जे काही शिकत गेले, जे काही तुमचं आयुष्य घडत गेलं, त्याविषयी आपण आज बोलणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, आयुष्यामध्ये ज्यावेळेस तुमच्याकडे काही नसतं आणि शून्य असता आणि एक तुम्ही परिस्थितीची तुम्हाला एक जाणीव नसती आणि तुम्ही आयुष्य एकदम साधारण जगत असता, तुमच्याकडं स्वप्न नसतं किंवा तुमच्याकडं कोणत्या गोष्टीचं व्हिजन नसतं किंवा तुमचं पुढचं प्लॅनिंग नसतं, तर ते आयुष्य म्हणजे एकदम निरर्थक आयुष्य माणूस जगत असतो. आणि प्रत्येकाच्या माणसाच्या आयुष्यामध्ये हे एक व्हिजन पाहिजे, एक टार्गेट तुमच्याकडे पाहिजे की पुढच्या दहा वर्षामध्ये मला काय करायचे किंवा पुढच्या पाच वर्षामध्ये मला काय नियोजन करायचे किंवा कशा पद्धतीने मला पुढे जायचे. कारण काय होतं, जर तुम्ही जर तुमच्या आयुष्याचं म्हणा किंवा तुमच्या भवित भविष्याचं जर नियोजन नाही केलं तर नक्कीच तुम्हाला जो त्रास होणारा असतो तो भयंकर असतो. आणि काही वेळेस काय होतं, जो माणूस शून्यातून आलाय तर तो तो त्रास सहन करू शकतो, पण अचानक एखाद्या माणसाच्या आयुष्यात जर एवढा त्रास जर आला तर तो माणूस तो त्रास सहन करू शकत नाही आणि वेगळं काहीतरी पाऊल उचलून जातो तो माणूस. तर त्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं प्लॅनिंग, तुमचं भविष्याचं प्लॅनिंग खूप महत्त्वाचं असतं आणि ते प्रत्येकाने केलं पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये. कारण काय होतं, ज्यावेळेस तुमच्याकडे तुम्ही विचार शून्य असता त्यावेळेस तुमच्या आयुष्यात म्हणा किंवा तुम तुम्हाला समाजामध्ये जे लोक पाहणारे असतात, जी एकदम कचऱ्याच्या भावामध्ये तुम्हाला पाहतात आणि कवडीमोल तुमची किंमत असते समाजामध्ये, त्यामुळं प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये वेळेचं नियोजन आणि भविष्याचा विचार करून चाललं पाहिजे. आणि ते गोष्टी ज्यावेळेस तुम्ही प्रयत्नात उतरवता त्यावेळेस खऱ्या अर्थाने तुमचा संघर्ष चालू होतो, कष्ट करता तुम्ही. आणि कष्ट करून ज्यावेळेस पुढे येता, शून्यातून जे काय तुम्ही उभं करता तर त्याला एक वेगळीच मजा राहते. आणि ज्यावेळेस फक्त कसं राहतं आयुष्यामध्ये, ज्यावेळेस कामाचं काम करायचं आपलं वय राहतं त्या वयामध्ये काम हे केलंच पाहिजे, प्रत्येकाने केलं पाहिजे. आणि मला हे काम नको, ते काम नको, ते काम नको म्हणून जी लोक स्वतःचा ॲटिट्यूड पाळून राहतात किंवा कामाला कमी जास्त समजत असतात, ती लोक शंभर टक्के समाजापेक्षा पाठीमाग गेलेली असतात. पण काय होतं, तुम्हाला कोणतीही गोष्ट जर भेटायची असेल, तुम्हाला जर मान सन्मान पाहिजे असेल तर चार लोकांच्या तो अपमान पण झालेला पाहिजे, तेव्हा तुम्हाला तो सन्मान मान सन्मानाची खरी किंमत कळत असते. आणि काय होतं, ज्यावेळेस चार लोक तुमचा अपमान करतात, समाजामध्ये लोक तुमच्या पाठीमागे तुम्हाला वाईट वक्त बोलतात किंवा तुम्हाला एकदम शून्य समजतात, तर ती खरंच त्यांची चूक नसती. त्यांना जे डोळ्यासमोर दिसत असतं की बाबा हा बोंबलत फिरतोय, हा इकडे तिकडे फिरतोय, याच्याकडे कोणतं विजन नाही किंवा पुढे भविष्यात त्याला काय करायचंय याचं प्लॅनिंग याच्याकडे नाही. प्लॅनिंग आपल्याकडे नसल्यामुळे काय होतं, समाजाला समाज हा कधी पण पहा तुम्ही यशस्वी लोकांच्या पुढे पुढे करणारा असतो आणि जो प्रयत्न करतोय, जो कष्ट करतोय त्याला पाठीमागं खेचण्याच्या याच्यात असतो. त्यांच्या तावडीतून जो निसटून जाईल ना, जो प्रयत्न करताना ज्यावेळेस ही पाय वाढण्याचा किंवा आपल्याला पाठीमाग खेचण्याचा प्रयत्न करतात, ह्या लोकांच्यातून ज्यावेळेस आपण निसटून पुढे जाऊ तेव्हा हीच लोक आपल्या पायाजवळ येत असतात. कधी पण लक्षात ठेवा. आणि हा माझ्या आयुष्यात आलेला अनुभव आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो. कारण जी लोक ज्यावेळेस मी संघर्ष करत होतो, ज्यावेळेस मी काहीच नव्हतो किंवा माझ्याकडे कोणतं विजन नव्हतं किंवा माझ्याकडं पुढचं भविष्याचं प्लॅनिंग नव्हतं, त्यावेळेस ही लोक मला एवढे मोठ्या प्रमाणात नावं ठेवायची का हा आयुष्यात काय करू शकत नाही किंवा हे आईबापांना हे कर सांभाळू शकत नाही किंवा हा एकदम वाया गेलेला मुलगा आहे. म्हणजे लोकांचा दृष्टिकोन झाला होता आणि त्या पद्धतीने माझं वागणं पण होतं मित्रांनो. कारण ज्यावेळेस तुमच्याकडे समज कमी राहते, अठरा एकोणीस वीस हे जे तीन चार वर्ष असतात तुमच्याकडं तुमचं करिअर घडवण्यासाठी, तर ह्या वयामध्ये मी एकदम टुकारसारखा वागायचो. कुठं भांडणं, कुठं बोंबलत फिरणं, कुठं खेळणं किंवा घरच्यांचं न ऐकणं, बारा बारा रात्रीच्या एक एक दोन दोन वाजेपर्यंत बाहेर राहणं, तर ह्या सगळ्या गोष्टी लोकांना दिसायच्या किंवा लोक पाहायचे का बोंबलत फिरणं म्हणा, भांडणं म्हणा, रात्रीच्या बारा बारा एक एक वाजेपर्यंत घरी नाही येणं. आणि ज्या अर्थी समाज नावं ठेवत होता, त्याच्या आधी माझे आई वडील सुद्धा मला नावच ठेवत होते. पण त्यातून माझी आई मला एक गोष्ट सांगायची का बाबा जे काय आहे जे काही आम्ही जे कष्ट करत आलोय किंवा इथून पाठीमागे जे काही आम्ही कष्ट केले किंवा जे तुझ्यात आम्ही जी उमेद पाहिलेली आहे, तर त्या गोष्टी तर आम्ही पूर्ण सोडून दिल्या जातात, कारण तू त्या पद्धतीने वागत नाही किंवा काय नाही. पण मित्रांनो, ज्यावेळेस माझ्याकडं नियोजन नव्हतं, माझ्या आयुष्यामध्ये माझ्याकडं संयम नव्हता किंवा माझ्याकडं अजून तुम्हाला सांगतो नियोजन आणि भविष्याचं प्लॅनिंग नव्हतं मित्रांनो, त्यावेळेस मला घरामध्ये सुद्धा किंमत नव्हती किंवा समाजामध्ये पण काडीची किंमत नव्हती. पण ज्यानंतर खऱ्या अर्थाने मला त्या परिस्थितीची जाणीव झाली आणि ज्या अर्थी माझा पावलं पावली अपमान होत गेला. अपमान होत गेल्यानंतर मित्रांनो त्यातून तुम्ही शिकलं पाहिजे नक्कीच, कारण जोपर्यंत माणूस त्या अपमानातून शिकत नाही तोपर्यंत तो माणूस हा माणूस राहत नाही, तर तो लाचार माणूस होऊन जातो. आणि त्यातून मित्रांनो त्या अपमानातून म्हणा किंवा समाजाच्या अपशब्दाने म्हणा किंवा त्यांच्या ज्या टीकेने जो काही माझ्या आयुष्यामध्ये बदल होत गेला किंवा मला जी परिस्थितीची समाजाने म्हणा किंवा माझ्या घरच्यांनी मला जी जाणीव करून दिली, तर त्यानंतर मित्रांनो खरं आयुष्यामध्ये मी माझ्या प्लॅनिंग केलं किंवा ज्यावेळेस मी बारावी नापास झालो आर्टने, आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने मला काहीच समज नव्हती घरच्या परिस्थितीची म्हणा किंवा कशाची. माझे बारावीचे पेपर चालू होते तरी मी क्रिकेट खेळायचो दिवसभर आणि दुसऱ्या दिवशी पेपरला जायचो. अभ्यास हा काही विषय नव्हता किंवा मला पुढं काय करायचे काय नाही काहीच नव्हतं माझं प्लॅनिंग. आणि मी त्या खेळामध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये एवढा वाहत गेलो आणि त्यात त्यानंतर मला एक वर्षभर कंपनीमध्ये कामाला जावं लागलं मित्रांनो. आणि खऱ्या अर्थाने तिथं मला समजलं का बाबा आपली लायकी काय, आपली अवकात काय. ज्या अर्थी तुम्ही सहा एक महिना तीस दिवस पूर्ण काम करता आणि तुमच्या हातामध्ये फक्त सहा हजार रुपये येतात, त्या सहा हजारामधले तुम्हाला दीड हजार रुपये पेट्रोलला लागते आणि त्यानंतर घरी तुम्हाला पैसे द्यायचे असतात. घरचे पण तुमच्याकडं एक जबाबदार माणूस म्हणून कामाला जातोय, घरून भाकरी खातोय आणि कामाला जातोय, त्या अर्थी घरच्यांना पण अपेक्षा आहे का बाबा तू घरी पण काहीतरी दिलं पाहिजे. तर ती मी एक ओळखलं का बाबा आपल्या आयुष्यामध्ये हे सहा हजार आपल्याला मात्र मी एक वर्षभर काम केलं तिथं आणि ते काम एवढं हार्ड होतं मित्रांनो. मी जर घरी आलो तर मला कुठं जाणं येणं काही म्हणजे कुठं फिरणं कुठं का जे मी आईबापाच्या पैशावरती जी मजा मारत होतो सोळा सतरा वर्षापर्यंत का काय नाही असं इकडं फिरणं बोंबलत फिरणं, रात्रीचं बारा बारा एक वाजे वाजेपर्यंत घरी नाही येणं. तर ह्या गोष्टी ज्यावेळेस मी ते वर्षभर कामाला गेलो त्यावेळेस खऱ्या अर्थाने माझं पूर्ण बंद झालं आणि बंद झाल्यावरती मला खरं परिस्थितीची जाणीव झाली. <clears throat> अजून एक महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ती काम करत असताना, कंपनीमध्ये असताना माझ्या आईला छातीला गाठ आली. छातीला गाठ आल्यानंतर तिचं ऑपरेशन होतं. ऑपरेशनला काहीतरी पंधरा हजार रुपये लागत होते आणि त्या पंधरा हजारासाठी वडील वडिलांनी लोकांकडे पैसे मागितले, कोणी पैसे दिले नाही आणि ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर पैसे कोणच द्यायना, पैसे कोणच द्यायना. तर त्या बिला, त्या पंधरा हजाराच्या बिलावरून आमची आई कमीत कमी सात दिवस त्या दवाखान्यामध्ये, त्या डॉक्टरांनी सोडलं नाही तिला. आणि खरं त्याच वेळेस माझं डोळं उघडलं. त्या टायमाला असे बरेच इन्सिडेंट घडले त्या एक वर्षामध्ये की आपण आपली लायकी काय आहे आणि समाजामध्ये आपल्या आईवडिलांना लोक काय समजतात. पंधरा हजारासाठी माझी आई जर दवाखान्यात राहत असेल सात सात दिवस, तर माझा जगून काहीच उपयोग नाही. हे मी त्यावेळेस माझ्या मनाशी खुणगाठ बांधली. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने मी, आमची आई घरी आली, व्याजाने वडिलांनी पैसे काढले आणि ते पैसे भरले आणि आई घरी आली. त्यानंतर मित्रांनो, मी आईला म्हटलं की मला नाही, आता मला शिकायचे. त्यानंतर मी शिकलो. मी माझं वेळेचं नियोजन केलं, माझं भविष्याचं मी स्वप्न पाहिलं का मला ह्या गोष्टी करायची, मला ह्या गोष्टी अचीव झाल्याच पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने त्यानंतर मी माझ्या कष्टाला प्राधान्य दिलं, माझ्या परिवाराला प्राधान्य दिलं आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी करून दाखवायचं ही एक जिद्द मनामध्ये ठेवली आणि प्रयत्न चालू केले मित्रांनो. तर ज्या अर्थी तुमच्याकडं वेळेचं नियोजन, मी तुम्हाला आधीच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, ज्यावेळेस तुमच्याकडे वेळेचं नियोजन असतं आणि भविष्याचं एक तुम्ही एक टार्गेट ठरवून ठेवलेलं असतं का बाबा मला ह्या दृष्टीने जायचं किंवा मला ही गोष्ट अचीव करायची, तर तुम्ही ते प्रयत्न चालू करताना खऱ्या अर्थाने तुम्ही तिथे एक सक्सेस किंवा तुमच्या यशाची पहिली पायरी तुम्ही चढलेला असता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेच माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट झालं की मी सुरुवात केली. त्यानंतर आर्टनी नापास होऊन पुन्हा मी बारावी सायन्सनी पास झालो. ती एक माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती का जो जो मुलगा बारावीत आर्टनी नापास होऊन पुन्हा सायन्सनी पास होतोय, म्हणजे ही खरंच माझ्यासाठी म्हणा किंवा लोकांसाठी पण आश्चर्याची गोष्ट होती का ज्यावेळेस मी ऍडमिशन घेतलं त्यावेळेस कोणालाच विश्वास बसत नव्हता का हा आर्टनी नापास झाला, सायन्सनी पास होईल. पण मी माझ्या याचं वेळेचं म्हणा किंवा भविष्याचा मी विचार केला होता आणि त्याचनुसार मी चाललो होतो. माझी बारावी झाली. त्यानंतर मी जास्त नाही मित्रांनो, आज मी माझ्या डोळ्यांनी पाहतो मुलं जवळजवळ तीन तीन चार चार पाच पाच वर्ष अकॅडम्या करतात, भरत्या करतात. पण मी मित्रांनो ॲक्च्युली ज्यापासून मला परिस्थिती कळाली, एक वर्षामध्ये अशी तयारी केली पोलीस भरतीची का मला कोणी अकॅडमीमध्ये सर किंवा कोणी म्हणू शकत नव्हतं. आमच्या गावातला एक जो जी पण मुलं होती, जेवढी पंधरा वीस मुलं होती आमच्याबरोबर त्यावेळेस अकॅडमीला, कोणताही मुलगा असा म्हणू शकत नव्हता की मी भरती होणार नाही. पण माझं नशीब त्यावेळेस नशिबाने साथ नाही दिली. प्रयत्न माझे भरपूर होते, कष्ट पण चांगले इमानदारीचे होते. आणि त्यानंतर मित्रांनो ती पोलीस भरती हुकल्यानंतर पुन्हा सहाच महिन्यात मी भरती झालो. आणि खरं जे माझे मी जे स्वप्न पाहिलं होतं किंवा माझ्या आईवडिलांनी जी माझ्याकडून अपेक्षा केली होती तर ती मी पूर्ण केली मित्रांनो. आणि त्यासाठीच आणि त्यानंतर आज जवळजवळ दहा अकरा वर्ष चालू आहे मित्रांनो माझ्या नोकरीला. तर अकरा वर्षामध्ये भरपूर असा त्रास सहन केला किंवा भरपूर असा त्रास पण झाला असेल मला. पण आज माझा परिवार, माझे आई वडील, माझे बहिणी आणि माझी बायको सगळे एकदम खुश आहे, सगळं व्यवस्थित आहे. तर व्हिडिओ मित्रांनो ह्यासाठी बनवला मी का एक तुम्ही पण जर कुठं भरकटले असताल तर आयुष्यामध्ये आपल्या स्वप्नांसाठी लढा, कष्ट करा, लोकांनी अपमान करू द्या, कोणी पाठीमागं खेचू द्या, पण आपले प्रयत्न हे शेवटपर्यंत सोडू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं वेळेचं नियोजन, त्यानंतर तुमचं भविष्याचं प्लॅनिंग, ह्या गोष्टी जर तुमच्याकडे परफेक्ट असतील आणि कष्ट करायची जर इमानदारीने तुमच्याकडे तयारी असेल तर आयुष्यामध्ये तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. आज मी एक स्वतः वैयक्तिक मी माझं उदाहरण आहे, मी माझं उदाहरण सांगतो किंवा मी आज ज्या गावामध्ये माझं मला पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती त्या गावामध्ये आज माझं घर, गाडी, जमीन सगळं काही झालेलं आहे या दहा वर्षामध्ये. आणि तुम्ही सुद्धा करू शकता या गोष्टी, असं काही नाही की करू शकत नाही. अं, शून्यातून माणूस सगळं काही करू शकतो. अं, त्याबरोबर अजून तुम्ही भरपूर काही करू शकता मित्रांनो. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जवान जय किसान.